शहरातील अल्पसंख्याक संस्था म्हणून शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेली Young Boys Educational and Industrial Circle या शैक्षणिक संस्थेच्या मोहम्मदिया उर्दू बॉईज हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स व इस्लामिक डे स्कूल प्राथमिक व माध्यमिक या दोघं शाळांच्या संयुक्तरित्या 1 मे महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिन म्हणून साजरा करण्यात आला व ध्वजारोहणाचा कार्यक्रम संस्थेचे पदाधिकारी इरफान सेठ यांच्या अध्यक्षतेखाली तर संस्थेचे सदस्य सलीम शिबली यांच्या शुभ हस्ते पार पाडण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष रफिक रावसाहेब, इरफान सेठ, रशीद भैया, मुस्तफा भैया, सलीम शिबली, कलीम उल्ला सर आदी संस्था पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. तर मोहम्मदिया उर्दू बॉईज शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य युनुस पटेल सर, इस्लामिक डे शाळेच्या निलोफर मिस, रश्मी मिस व दोघं शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी महाराष्ट्र दिनाच्या व जागतिक कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देत सदरचा कार्यक्रम साजरा केला.